हाथी चले बाजार,कुत्ते भौंके हजार;भाजपच्या प्रचार सभेत आमदार संभाजी पाटलांचा विरोधकांवर प्रहार. निलंगा नगरपरिषद निवडणूक जसजशी जवळ येत चालली आहे तशी तशी निवडणुकीची चुरस वाढत असून प्रत्येक पक्ष आपापल्या परीने विरोधकांवर जोरदार प्रहार करून निलंग्याच्या विकासासाठी आम्ही कसे सक्षम आहोत हे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भाजपच्या वतीनं आयोजित प्रचार रॅलीत काँग्रेसवर जोरदार प्रहार करण्यात आला. माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी तर काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या त्यांच्या काळातील भ्रष्टाचाराचा पाढाच वाचला. ईदगाहची जमीन स्वतःच्या मुलाच्या नावावर केली असल्याचा थेट आरोप त्यांनी केला. भाजपा अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी यांच्याकडे त्यांनी वक्फ बोर्डाच्या या मालमत्तेच्या भ्रष्टाचारासंदर्भात लक्ष घालून संबंधितांना कठोर शिक्षा व्हावी यासाठी त्यांना पाठपुरावा करून सत्य काय ते शोधावे अशी विनंती केली. प्रचार सभेला संबोधित करताना आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी काँग्रेसवर घणाघाती टीका केली. हाथी चले बाजार,कुत्ते भौंके हजार या म्हणीप्रमाणे आम्ही फक्त आणि फक्त निलंग्याचा विकास हाच आमचा ध्यास या धर्तीवर काम करत असून विरोधक काय बोलतात याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. आम्ही निलंगेकर निलंग्याचा सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहोत. बाभळगावच्या पार्लेजीवर भुंकणाऱ्यांनी आम्हाला शिकवू नये असे खडे बोल त्यांनी सुनावले. पुढे बोलताना संभाजी पाटलांनी आम्हाला सत्तेत बसवणाऱ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्यासाठी महाराष्ट्र सरकार काही काळात एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींसाठी देणार आहे आणि सोबत प्रत्येक लाडक्या बहिणीला लखपती दीदीही करणार आहे असे आश्वासन दिलं. निलंगा शहरात अनेक वस्त्यांना आठ अ मिळालेला नसून निव्वळ कागदपत्रांच्या अपूर्णतेमुळे त्या भागाचा विकास खुंटला आहे. एकतीस मार्च दोन हजार सव्वीसच्या अगोदर सदर वस्त्यांना प्रत्येक नागरिकाला आठ अ वाटप करण्याचे वचन या प्रचार सभेदरम्यान संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलं. शहराच्या सुरक्षिततेसाठी चौका चौकात सीसीटीव्ही बसवून शहर सुरक्षतेकडे प्राधान्य देण्याचे आश्वासन हे त्यांनी दिलं. सध्या चालू असलेली पाणीपुरवठा योजना आणि बंदिस्त नाली हे काम लवकरच पूर्ण करू असंही सांगितलं. शहरातील सर्व धार्मिक स्थळांचं सुशोभीकरण करून या धार्मिक स्थळांना भरघोस निधी उपलब्ध करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं. भाजपच्या वचननाम्यातील शतप्रतिशत विकासकामे येणाऱ्या पाच वर्षात पूर्ण करू आणि निलंगा शहर आदर्श शहर करू अशी हमी दिली. विरोधकांवर आघात करताना संभाजी पाटील पुढे म्हणाले की, प्रतिस्पर्धी उमेदवार हे खासगत गुत्तेदार असून त्यांची गुत्तेदारी चालवण्यासाठी ते निवडणुकीला उभे आहेत. स्वतःचं पोट भरण्यासाठी जनतेची दिशाभूल करत आहेत. पार्टी विथ डिफरन्स या संकल्पनेनुसार भाजपचा नगराध्यक्ष कधीच गुत्तेदारी करणार नाही किंवा नगराध्यक्षाचा घरचा माणूसही नगरपालिकेची गुत्तेदारी करणार नाही हे त्यांनी ठासून सांगितलं. काँग्रेसच्या काळातील माजी नगराध्यक्षांनी स्वामी समर्थांच्या मंदिराच्या परिसरात भ्रष्टाचार केला, ईदगाह परिसरातही भ्रष्टाचार केला. त्यांच्या काळात त्यांनी भरपूर भ्रष्टाचार केला असून या भ्रष्टाचाराचा पाढा या सभेदरम्यान वाचला गेला. अशा भ्रष्टाचारी माणसाला परत नगराध्यक्षपदाचा उमेदवार केल्याने सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी खेळण्याचं काम काँग्रेसवाले करत आहेत असा आरोप त्यांनी केला.
निलंग्याची जनता सुज्ञ व सुजाण असून विशेषतः लाडक्या बहिणींनी राज्यात महायुतीची सत्ता आणली आणि निलंग्यातही भाजपची सत्ता एक हाती असणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. निलंगा नगरपरिषदेवर तर भाजपचा झेंडा फडकवणारच, पण आगामी लातूर महानगरपालिकेतही भाजपची सत्ता आणणार असा दृढ संकल्प आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी या सभेत केला. भाजपा सर्व समाज घटकांना सोबत घेऊन निलंग्याचा विकास हाच आमचा ध्यास मनी ठेवून आगामी काळात निलंग्याचा चेहरामोहरा बदलू, यासाठी येणाऱ्या दोन तारखेला भाजपला भरघोस मतदान करून नगराध्यक्ष सहित तेवीस उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांनी केलं. यावेळी भाजपा अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, माजी आमदार गोविंद केंद्रे, नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय हलगरकर, माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे यांनी सभेला संबोधित केले.
त्याच्यामुळं जात पात वगैरे काय भाजपमध्ये पण नाही. जी भीती घालत होती अगोदर ती पण नाही आता. सर्व मतदारांना माझी कळकळीची विनंती आहे, जी की माझ्या आईवडिलांनी इथं रुजू घातलेली आहे परंपरा माझ्या रक्तामध्ये, ती परंपरा मी कायम तशीच ठेवणार आहे. भेदभाव माझ्याकडे राहणार नाही. अठरा पगड जातीला घेऊन चालणारा माणूस आहे. त्यामुळं नगर परिषदचा विकास, निलंगा शहराचा विकास होणार म्हणजे होणार. पूरक गोष्टी कोणत्या आहेत? भैयासाहेबांचं नाव घेतलं की विकास आणि विकासाचं नाव घेतलं की भैयासाहेब, ही एकमेकाला पूरक गोष्टी आहेत निलंगा तालुक्यातल्या. तर आपण सर्व तेवीसच्या तेवीस उमेदवाराला माझ्यासहित मतदान रूपी आशीर्वाद द्यावं आणि निवडून.
काळात गुत्तेदारी करणार नाही. तोच वारसा मान्य संजू भाऊ पुढील काळात राबवणार आहेत. कोणत्याही प्रकारची फसवणूक अडवणूक करणार आहेत. काय गरज आहे हो त्यांना? ते स्वतः सक्षम आहेत, ते स्वतः सदन आहेत. आपण सर्वांनी बघितले, त्यांच्याबद्दल पंधरा दिवस झाला आम्ही शहरात त्यांचं नाव घेऊन फिरत आहोत. त्यांनी कुणाची फसवणूक केलेली, कुणाची अडवणूक केलेली, कुणाचं लुबाडलेलं आजपर्यंत माझ्या कानावर आलेलं नाही. आणि मी हमी घेऊन सांगतो, पाच वर्षाच्या नगराध्यक्षाच्या काळात पण तेही माझ्यासारखंच सन्मानानं आणि छाती ठोकपणे हेच सांगणार आहेत. त्यांचे हमी आज आम्ही घेतो, पुढल्या माणसाची हमी संजूभाऊ स्वतः घेतील. ते कोणत्याही प्रकारची गुत्तेदारी, फसवणूक, लबाडी करणार नाहीत. आमचा वारसा विकासाचा आहे. आणि सगळ्यात मोठं मोठं पाच वर्षाच्या खाली त्यांच्या सर्वात मोठ्या दुःखाला, आपल्या जीवनात जे सर्वात मोठं दुःख आहे त्यांनी भोगलेलं आहे. त्यांचा एकुलता एक मुलगा लग्न झालेल्या पंधराव्या दिवशी वारला आजारपणामुळे.
या मोठ्या दुःखातून त्यांनी स्वतःला, त्यांच्या कुटुंबाला सावरून आज आपल्या समोर आपल्या सेवेची संधी मागण्यासाठी येत आहेत. माझी सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे, आमच्या कामाची पावती, आमच्या वारसाची पावती आणि आमच्या विश्वासाची पावती आपण त्यांच्या पदरात टाकावी. त्यांना सन्मानानं जगण्यासाठी खंबीरपणानं कुटुंबातून आज त्यांचं कुटुंब जे उभारणी करत आहे त्यांच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहायचं आहे. ही लढाई कशासाठी आहे?
पूर्ण ताकदीने. आणि ज्यांनी सांगितलं ना बाबळगावकर पत्रकार महोदय लिहून घ्या की ज्या बाबळगावकरांनी स्वप्न पाहिले की निलंग्यात येऊन त्यांचा झेंडा फडकवणार आहे, मी आज आई जगदंबेच्या समोर उभा टाकून वचन देतो, निलंग्यात तर आमचा झेंडा फडकणार, पण लातूरच्या महानगरपालिकेवर लातूरच्या महानगरपालिकेवर हा संभाजी पाटील आमचा झेंडा फडकवणार, हे देखील वचन मी आपल्याला देतो. आमचा नाद करायचा नाही. निलंग्याची माती काय म्हणायचे अण्णा मुंडे साहेब, हे काम नाहीये येड्या गबाळ्याच, हे काम नाहीये येड्या गबाळ्याचं, हे काम आहे त्या मर्दाचं.